हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कलिंगडाचं सरबत करते. अतिशय शरीराला पौष्टिक आहे. उन्हाळ्यामध्ये अगदी उष्णता कमी करते शरीरातली. हे बघा, हे आधी कट करून घेते. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, धुवून पुसून घेतलेलं आहे. बघा किती लाल भडक आहे, खूप सुंदर आहे. अर्ध कलिंगड घेते, अर्ध ठेवून देते. कलिंगडाच्या फोडी करून घेतल्यात, याचे छोटे छोटे काप करून घेते. कलिंगड कट करताना जेवढ्या बिया काढता येतील तेवढ्या काढून घेतल्यात. एखाद दुसरी राहिली तरी हरकत नाही आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर गाळून घेणार आहे. आता हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. कलिंगडाच्या सरबतमध्ये खडीसाखर घालणार आहे. तर ही खडीसाखर आधी फोडून घेते. कलिंगड किती गोड आहे त्यानुसार आपण साखर घालायची आहे. इथे दोन मोठे खडे घेतले होते. हे बघा, हे बघा, ही खडीसाखर फोडून घेतली आहे. पांढऱ्या याच्यावर दिसत नाही आहे म्हणून हे बघा, हे बघा. आता ही खडीसाखर याच्यामध्ये घालते. साधारण छोटी अर्धी वाटी घेतलेली आहे. दहा बारा पुदिन्याची पानं घालते. याने खूप छान चव येते आणि पुदिना पौष्टिकही आहे. थोडंसं सैंधव मीठ घालते, अगदी चिमूटभर साधं मीठ.
तीन ते चार बर्फाचे क्यूब्स घालणार आहे. हे ऑप्शनल आहेत, कोणाला थंड आवडत नसेल तर नाही घातले तरी हरकत नाही आहे. हे सर्व मिक्सरला फिरून घेते. यामध्ये एका लिंबाचा रस घालणार आहे. बिया काढून घेते. बिया काढून घेतलेल्या आहे आणि हा लिंबाचा रससुद्धा याच्यामध्ये घालणार आहे. आणि हे मिक्सरला फिरून घेते. मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि आता हे गाळून घेते. यामध्ये पाणी अजिबात घातलं नाही आहे, फक्त तीन चार बर्फाचे क्यूब्स घातलेले आहेत. ते पण आपल्याला थंड नको असेल तर नाही घातले तरी हरकत नाही आहे. सर्व गाळून घेते. सरबत गाळून घेतलेलं आहे आणि हा वरचा चोथा आता टाकून द्यायचा आहे. जेवढा रस काढता येईल तेवढा काढून घेतला आहे. कलिंगड अगदी लाल होतं, त्यामुळे बघा सरबत अगदी लाल भडक झालेलं आहे. आता हे ग्लासमध्ये ओतून घेते. बर्फाचा एक खडा घालते. मगाशी सरबतामध्ये घातलेलं आहे त्यामुळे इथे एक एकच घालते. जास्त थंड आवडत असेल तर जास्त घालायचं आहे. आणि यामध्ये सरबत घालते.
सरबत रेडी आहे बघा, खूप छान झालं आहे आणि अतिशय पौष्टिक झालेलं आहे. थोडेसे कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, हे घालते. यामध्ये पण घालते आणि याला हे झाकण लावून घेते. यामध्ये स्ट्रॉ घालते. वाव, पुदिना घालते. कलिंगडाची छोटीशी फोड. वाव, हे बघा खूप सुंदर दिसतंय आणि अतिशय टेस्टी झालेलं आहे. खूप पौष्टिक आहे. पुदिना पौष्टिक आहे, लिंबू पौष्टिक आहे, कलिंगड अतिशय पौष्टिक आहे आणि उन्हाळ्यात हे शरीराला अतिशय फायदेशीर आहे. आणि यामध्ये पण हा स्ट्रॉ घालते. बघा, कलिंगडाचं सरबत अतिशय पौष्टिक सरबत आहे, शरीराला थंडावा देणारा आहे. यामध्ये अतिशय सर्व पौष्टिक गुणधर्म आहेत. अतिशय पौष्टिक हेल्दी कलिंगडाचं सरबत, अतिशय पौष्टिक कलिंगडाचं सरबत आहे हे. शरीराला अतिशय त्यामुळे ऊर्जा मिळते, थंडावा मिळतो. आपल्याला ही कलिंगडाच्या सरबताची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत रहा. Thank you.